लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण जिल्हाभरामध्ये संवाद बैठका घेत आहात, काय प्रतिक्रिया आहे नागरिकांमध्ये?
देशामध्ये जे वातावरण आहे तेच वातावरण लातूरमध्ये आणि देशामध्ये सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये एकच भावना आहे, या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घ्यावी, हीच भावना लातूर जिल्ह्यामध्ये. आणि परत एकदा लातूर जिल्हा तून एक सहकारी माननीय मोदी मोदीजींसाठी पाठवण्यासाठी सज्ज.
नारा तुम्ही घेतलेला आहे की अबकी बार चारसो के पार, हे प्रत्यक्षात होईल लातूर जिल्ह्यामध्ये चित्र खरं अस- होईल असं वाटतंय?
निश्चित.
कारण कारण अं, काँग्रेस पक्षाकडून डॉक्टर शिवाजी काळगे यांची उमेदवारी अं, होणार आहे आणि त्यांचा सुद्धा तुमच्या बरोबरीने दौरा आता सध्या सुरू आहे, त्या संदर्भात काय सांगता?
निश्चितपणे कोणतीही निवडणूक सोपी नसते, त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांचं काम करत आहेत. पण मला आपल्याला आवर्जून सांगायचं की आज आणि ह्यापूर्वी पण ह्या दहा वर्षातलं जे विकास कामं माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये झालेले आहेत, हे प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे. कोविडच्या काळामध्ये आपण विसरू नये, मागच्या पाच वर्षामध्ये आपल्या देशावर फार मोठं संकट आलं होतं. या संकटाच्या काळात जे लोक कुठं दिसले नाहीत, कोणत्याही कामामध्ये कधी समोर आले नाही, हे अडीच वर्ष ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने सर्वसामान्य लोकांच्या पाठीशी उभा टाकला, सर्वसामान्य लोकांना रेशन असेल, व्हॅक्सिनेशन असेल, ह्या सर्व गोष्टी केल्यात. आज जे लोक दिसत आहेत, जे दौरे करत आहेत, ते लोक त्या काळामध्ये, संकटाच्या काळामध्ये कुठं गेले होते हे आपण त्यांना विचारणं गरजेचं आहे. आज आपल्याला आवर्जून सांगायचंय की ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे काँग्रेस पक्षाचे जे नेते म्हणून ह्या निवडणुकीचे जे काँग्रेस पक्षाचे जे प्रमुख आहेत अमित देशमुख, हे त्या काळामध्ये कोविडच्या काळामध्ये पालकमंत्री होते. त्यांच्याकडे सर्वात महत्वाचं खातं आरोग्याचं खातं त्यांच्याकडे होतं. या अडीच वर्षामध्ये ज्यावेळेस कोविड होता हे गेले कुठे होते? आज प्रवास करताना त्यांना तो अधिकार आहेत का? त्यांनी पुढच्या व्यक्तींना जर म्हणत असतील की निष्क्रिय, मी ऐकलं की त्यांनी आमच्या उमेदवाराला निष्क्रिय असा शब्द वापरला, मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की महाराष्ट्रामध्ये सर्वात अधिक मृत्यूचा दर कोविडच्या काळामध्ये हा लातूरचा होता, त्यावेळेस ते पालकमंत्री, आरोग्य विभाग त्यांच्याकडे असताना तर निष्क्रियताचा अर्थ हे त्यांनी अधिक समजून घ्यावा असं मला वाटतं.